नमस्कार मित्रांनो, मी Sunil Jadhav नंदुरबार. आज Vlookup आणि मॅच या दोन फॉर्म्युल्यांचं कॉम्बिनेशन करून एक आगळीवेगळी ट्रिक घेऊन आलेलो आहे. आपल्याला बऱ्याचदा मोठी माहितीवर मोठ्या माहितीतून आपल्याला ठराविक घटकांची माहिती शोधायची असते. अशा वेळेस आपल्याला या फॉर्म्युल्यांचं कम कॉम्बिनेशन करून ती माहिती कशी शोधता येईल ते पाहूया. समोर एक यादी आहे, विद्यार्थ्यांच्या परीक्षेतली गुणांची माहिती इथं आहे. त्यात विद्यार्थ्याचे नाव, बाजूला प्रात्यक्षिक, तोंडी, लेखी आणि एकूण असे वेगवेगळे कॉलम आहेत आणि त्याच्यात ती माहिती भरलेली आहे. याच्यात आपल्याला मला विशिष्ट विद्यार्थ्याने कोणत्या घटकामध्ये, जसं की प्रात्यक्षिक असेल किंवा तोंडी असेल, लेखी असेल, त्याच्यात किती गुण मिळवले हे शोधायचं आहे. अर्थात जर यादी छोटी असेल तर समोर आपण स्क्रोल बटन करूनही शोधू शकतो, पण इकडचे कॉलमही जर कॉलमची जर हेडिंगही मोठ जास्त असतील किंवा विद्यार्थ्यांची नावं जी आहेत हे सुद्धा जर जास्त असतील तर अशा वेळेस फिल्टरने आपण शोधण्याचा प्रयत्न करू. परंतु तेही फिल्टरमध्ये नावं जर दोन अडीचशे तीनशे असतील तर त्याच्यातून ठराविक नाव शोधणंही आपल्याला कठीण होतं. म्हणून आज आपण Vlookup या फॉर्म्युल्याचा आणि त्याचसोबत मॅच या फॉर्म्युल्याचं कॉम्बिनेशन करून ती माहिती कशी शोधता येईल ते पाहूया. यात दोन व्हेरिएबल आहेत, एक व्हर्टिकल आणि दुसरा आहे हॉरिझॉन्टल. याच्यात आपल्याला विद्यार्थ्याचं नाव याच्यावरनं आपल्याला माहिती शोधायची आहे आणि दुसरं आहे की त्याने कोणत्या परीक्षेत कसे मार्क्स मिळवले त्याच्यावरनं आपल्याला माहिती शोधायची आहे आणि त्याने त्या घटकात गुण कसे मिळवलेत, किती मिळवलेत ते आपल्याला या जे फाईव्ह क्रमांकाच्या सेलमध्ये आले पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला Vlookup formula वापरावा लागेल. तर मी Vlookup formula समजवतो. आपण मला आता सुमित भोई या मुलाचे तोंडी परीक्षेतले मार्क्स या ठिकाणी दिसले पाहिजे म्हणून मी Vlookup formula वापरून ते आणत आहे. तर is equal to Vlookup हा फॉर्म्युला मी केला. यानंतर आपल्याला विचारतं लुकअप व्हॅल्यू, की आपल्याला लुकअप व्हॅल्यू ही कोणत्या सेल रेंज सेलवरनं घ्यायची आहे. मग आपल्याला आता हे जरी हा जो टेबल आहे याच्यातून जरी माहिती शोधायची आहे, पण आपल्याला ही लुकअप व्हॅल्यू म्हणजे या विद्यार्थ्याचं नाव इथं जे असणार ते या टेबलला दिसलं पाहिजे, म्हणून ही सेल रेंज आप सेल रेफरन्स आपण देणार आहोत. लुकअप व्हॅल्यू आपण एच फाय ही सेल घेणार आहोत, कॉमा, त्यानंतर टेबल ॲरे. ही माहिती जी आहे ही आपल्याला कोणत्या टेबलवरनं शोधायची तो टेबल आपल्याला सिलेक्ट करावा लागेल. जसं की तो आपण हा टेबल इथून सिलेक्ट करणार, पण हा टेबल मला आता फ्रीज करावा लागेल, म्हणून मी एफ फोर हे की दाबणार. या पद्धतीने डॉलरचं चिन्ह लागून तो फ्रीज झालेला आहे. यानंतर मी कॉमा देईन. त्यानंतरचा आहे कॉलम इंडेक्स नंबर. आता आपल्याला मी इथं उदाहरणार्थ पहिलेच तोंडी ठेवलेला आहे. आता ह्या याच्यावरनं आपल्याला कॉलम तोंडीचा कितवा आहे, तर हा विद्यार्थ्याचं नाव पहिलं, प्रात्यक्षिक दुसरा आणि तोंडी हा कॉलम तिसरा आहे, म्हणून इथं मला तीन लिहावा लागेल. नंतर कॉमा, आता मला एक्झॅक्ट मॅच पाहिजे म्हणून मी फॉल्स घेतला, किंवा मी शून्यही लिहू शकतो या ठिकाणी. शून्य लिहिला तरी तोच त्याचा अर्थ होतो. आणि ब्रॅकेट कंप्लीट करून मी एंटर दिला. आता तुम्ही बघत असणार सुमित भोई याला तोंडीत चार मार्क्स मिळाले आहेत. पहिलंच नाव सुमित भोई आहे, त्याला तोंडीत चार मार्क्स आहे. इथपर्यंत हा Vlookup formula झाला. Vlookup फॉर्म्युल्याने ही माहिती आणू शकतो. पण आता मला तोंडीऐवजी इथं लेखी लेखी हा घटक हवा आहे, लेखीत त्याचे मार्क्स पाहायचे आहेत. पण आता गंमत बघितली असेल की आता तो चार जी व्हॅल्यू आलेली आहे जे फायला ती बदलली नाही. मग व्हीलुकअपने आपण प्रत्येक वेळेस, जसं की इथं फॉर्म्युला आहे, आता हा जो तीन आहे आपण कॉलम इंडेक्स नंबर दिलेला होता, हा कॉलम इंडेक्स नंबर मी जर आता लेखीसाठी चार केला तर मला तेव्हा ती चार केल्यानंतर मला लेखीचे इथं गुण मिळालेत. पण असं प्रत्येक वेळेस कसं बदलणार? मग याच्यासाठी आपल्याला या Vlookup फॉर्म्युल्यासोबत इथं मॅच हा फॉर्म्युला काम करणार आहे. तो मॅच फॉर्म्युला काय काम करतो ते आपल्याला बघावं लागणार आहे. त्या मॅचने फक्त आपल्याला आता व्हर्टिकलने आपण एच फाईव्ह किंमत देऊन विद्यार्थ्याच्या नावानुसार शोधलं, आता आपल्याला आडवंसुद्धा शोधायचं आहे हॉरिझॉन्टल व्हेरिएबलने. तर मग तो हॉरिझॉन्टल व्हेरिएबल आपल्याला हा जो चार किंवा तीन अंक आला होता कॉलम इंडेक्स तो इथं बदलला पाहिजे, म्हणून मॅच या फंक्शनचा वापर करावा लागेल. हा चार मी काढला आणि इथं आता मॅच हा आपण वाप फॉर्म्युला वापरूया. ब्रॅकेट कंप्लीट करून आधी करून घेतलं. आता मला मॅचमध्ये जो ज्या सेलने मला हॉरिझॉन्टल व्हेरिएबल शोधायचा आहे म्हणजे हा I five sale हिचा रेफरन्स द्यावा लागणार आहे. कॉमा लुकअप व्हॅल्यू मी I five घेतली. नंतर लुकअप ॲरे जो आहे हा लुकअप ॲरे मी आता पूर्ण टेबल न घेता मला आडवी माहितीचे जे हेडिंग्स आहेत ज्याच्यावर मी कॉलम ठरवला आहे तो त्या याचे मी फक्त पहिली सेल हेडिंगची जे सेल रेंज आहे ती सिलेक्ट केली. तिलाही मी फ्रीज करतो. त्याच्यासाठी मी कीबोर्डवरचा एफ फोर बटन हा दाबला आहे. यानंतर कॉमा देऊन मला एक्झॅक्ट मॅच याच्यासाठी शून्य हा मी घेतला आहे. आता संपूर्ण ब्रॅकेट कंप्लीट झालेला आहे. आता मी एंटर देतो. आता झा लेखीचे सव्वीस मार्क्स इथं आले. आता गंमत पाहूया. मी सुमित भोईऐवजी आता तिथं विद्यार्थ्याचं नाव बदलतो. कंट्रोल व्ही करतो. गौरव महाले मी आधीच कॉपी करून ठेवला आहे. गौरव महाले त्याचे आता लेखीचे गुण बदलले तीस. आपण इथून जर पाहिलं तर खाली गौरव महाले असेल, त्याला लेखीचे तीस गुण जे आपोआप बदललेत. तेच मी नंदिनी जाधव या मुलीचे गुण लेखीतले पाहणार आहे, ते आहेत सव्वीस. पण आता मला एकूण नंदिनी जाधवला एकूण किती गुण आहेत ते पाहायचं आहे. तर मी एकूणचा कॉलम इथं जे काही हेडिंग आहे ते या I five सेलला टाकतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की नंदिनी जाधवला एकूण बत्तीस गुण आहेत.
ही ट्रिक म्हणजेच Vlookup plus match हे दोघं फॉर्म्युले कॉम्बिनेशन करून आपण अशा प्रकारे माहिती चुटकीसरशी शोधू शकतो. नक्कीच तुम्हाला Vlookup आणि मॅचचं कॉम्बिनेशन आवडलं असेल. मी धन्यवाद.